भाजपचे ज्येष्ठ नेते पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विटा येथे भाजप प्रचारार्थ विटा शहर भाजपचे सर्व उमेदवार यांच्याबरोबर प्रभागातून फिरून केंद्रात मोदीजी पंतप्रधान आहेत, राज्यामध्ये भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि सांगली जिल्ह्यामध्ये मी स्वतः पालकमंत्री आहे. भाजपलाच भरघोस मतदान करा. विटा शहरासाठी विटा नगरपालिकेत भरघोस निधी उपलब्ध करून विटा शहराचं नंदनवन करू असे आपले विचार व्यक्त करत पालकमंत्री यांनी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा. विटा शहरासाठी विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, कारण जेजुरीच्या किल्ल्या आपल्याकडे आहेत असं म्हणत नगरपालिकेत किती उत्पन्न मिळतं हे आपल्याला माहीत आहे, त्यासाठी केंद्रात आणि राज्यात आपले सरकार आहे. त्यामुळे मतदारांनी भरघोस मतांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्यांनी निवडून द्यावं असं म्हणत नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ गांधीनगर, आंबेडकर नगर, रेवानगर, नेहरू नगर, विटा शहरातील प्रभागात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील जाहीर सभेत आपले विचार व्यक्त केले. यावेळी भाजपचे मुलुख मैदान तोफ आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, युवा नेते वैभव पाटील व भाजपचे पदाधिकारी, भाजपचे सर्व उमेदवार तेच प्रत्येक प्रभागातील मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.